Hello guys, welcome to our vlog again. आम्ही चाललोय आता फिरायला परत मामासोबत. तुम्ही बघू शकता. आणि आता पुढे तुम्हाला बघायला सुद्धा भेटेल आम्ही कुठे चाललोय ते. चला.
काढतंय का?
हां हां,
आली का व्यवस्थित? किती सेकंद?
12,
चालू राहू दे.
14, 15.
आता उभी का कर बरं. हॅलो गाईस, तुम्ही पाहू शकता आम्ही कुठे आलोय. फक्त डोंगर आहे गाईस, ते पण छोटे छोटे नाही, मोठे मोठे. पाहू शकता तुम्ही किती
डुओ.
डिओ डिओ असं शांत वाटतंय ना, बस. सुंदर निसर्ग कहाँ कर दिया हो किसने जाना. कसं आहे सिंगर अरिजित सिंग.
असं वाटतं इथे साईडला कुठेतरी टेंट बांधू आणि राहू.
गाईज, असं वाटतं इकडं असं राहण्यापुरती जागा घ्यावं आणि
थोडीशी, जास्त पण नाही.
इथंच थांबा सगळ्यांना घेऊन, सगळे म्हणजे.
इथेच थांबावं. ओनली रस्ता.
गाईज, आता आम्ही आलोय, तुम्ही डोंगर पाहू शकता. आम्ही चाललोय लवाळवाडीला. अनप्लॅन ट्रिप आहे गाईज. आमचे मित्र जाणार होते कुठं कुठेतरी जाणार होते, पण आम्हाला ते काही पॉसिबल नव्हतं. बॅकवॉटरला कुठंतरी, बट ते पॉसिबल नव्हतं कारण घरी मम्मी नव्हती. बट आता आम्ही असंच म्हटलं एक 2-3 घरापासून 2-3 तासाच्या अंतरावर आहे, म्हटलं जाऊन यावं.
काही तिकडे कोणीच नाही, फक्त आम्ही, कोणीच नाही. फक्त इतकं भारी वाटतंय ना, नो वर्ड्स. रस्ते पण किती सुंदर आहे, शांत. मला काही दिसत नाही, तू मोबाईल काढतो. चालूच राहू दे, चालूच राहू दे. गाईज, तुम्हाला फक्त इथं डोंगर, शेळ्या चरताना आणि असा प्रकार ही मावशी दाखव, किती सुंदर वातावरण आहे. जे फक्त सुख जे इकडे आहे गाईज, जे तुम्ही घरीच शोधताय, अजून घरी नाहीये गाईज. घरी तुम्ही बोर होशाल.
तरी तोच मोबाईल, इंस्टाग्राम.
तेच लोक, तेच लोकांचे फोटो. बाहेर फिरा गाईज, इतकं पीस वाटतो ना. समोर वाडी काही येईना. आम्हाला खूप भूक लागली, आम्ही काहीतरी खायला आणलंय.
आता कुठेतरी जागा शोधू आणि
नाही, पहिला आम्ही स्पॉटवर जाऊ, मग आम्ही पहिलं डोसायला नाही, ए डोसा नाही, आम्ही डोंगर दाखव त्यांना, डोंगर 1x मध्ये दाखव.
मग बसू डोसायला. 1x.
थांब आता पाहायचं काय तुम्हाला, पहा
पहा, काही झाड दिसत.
झाड, नुसता सुख, नुसता सुख, नुसता सुख. काहीच पहा, त्या बघा गाईज, भविष्यात आपल्याला अशी गाडी घ्यायची आणि एवढे जण घेऊन हिंडण्यापेक्षा
हा, घरवाले, घरवाले
हे उडदावणे आलो. गाईज, आम्ही आलो आता उडदावणे गावात. पाहू शकता लोक आम्हाला बघताय.
बघून काय जाते.
हमको कोई लाजिश नहीं है गाइस, बेशरम.
बेशरम आहे, एक्स्ट्रोवर्ट.
गाईज, आम्ही ज्या क्षणाची एक
आतुरतेने वाट पाहत होतो.
तास वाट पाहत होतो आणि आम्हाला भूक पण खूप लागली. तुम्ही डोंगर पाहू शकता. हे आता आम्ही आता Lavhalwadi आली, 1-2 किलो. ए तू चाहिए हम सुबह तू चाहिए का है तू यार, तू ए पुढं बोल, पुढं काय थांब बरं, जितनी बोल ना सोबत.
जितनी दफा,
हा काका पाहून घ्या. जितनी दफा
जितनी दफा
जिद हो मेरी उतनी दफा तू चाहिए, तू चाहिए, तू चाहिए, शाम सुबह तू चाहिए, तू चाहिए, तू चाहिए, सब बाबा चाहिए.
हर मर्द
गाईज, काका पाहू शकता. कृष्ण कृष्ण कृष्ण. खरंच गाईज, फायनली गाईज आमची लव्हाळवाडीत एंट्री झाली.
फायनली
इथं कोणीच नाही गाईज. आता आम्ही चाललोय इथून सांदन व्हॅली 4 किलोमीटर आहे गाईज. आम्ही सांदन व्हॅली पण, अरे पण लव्हाळवाडीला इथून नाही जात रे. लव्हाळवाडी पुढे आहे का इथे? आलोय आता आम्ही लवाळवाडीमध्ये. आम्हाला भूक पण खूप लागली, जशी आम्हाला कायमच भूक लागते. आयुष्यपत गर्दी पण पागल.
आपल्याला कुठे खायला भेटणार होतं?
आधी गर्दी बघ. कशाला आलो आज काय माहिती.
कल्टी मारूया रिटर्न. चला, ते आपण सनसेट बघायलाच जाऊ जिकडे होतो तिकडे.
चला आता आलोय तर जाऊ ना. गाईज, आम्ही आलोय लवाळवाडीला, पण आज गर्दी खूपच दिसते आम्हाला.
गर्दी खूपच दिसते.
आणि या दिदी आम्हाला बाय बाय बोलताय. आम्हाला पण बाय बाय.
आपण नाही, आपण मुलं आहोत ना.
Bye bye.
हम लड़के हैं, हमारे साथ ऐसा ही होता है.
ओके, ऐसा ही होता है.
पुढे गाडी दिदी बसली होती, त्यांना बरोबर बाय केलं. हम लड़के हैं.
चालू यांना कर हे लडके.
अरे तुझा कॅमेरा बोल.
बाय.
आम्हाला नाही बाय.
आम्हाला पण बाय.
लगता है इधर के बच्चों को सिखा सिखा के रखा है.
बाय बोल.
फोर व्हीलर वाले को बाय करना.
तुझ्या कॅश काहीच नाही का?
नाही ना.
अरे यार, उतर. चल गाईज. बघा रे. गाईज, सो आम्ही आता लवाळवाडीला आलेलो आहे. आम्ही जरा
फोटोशूट पण झालेला आहे सगळा, व्हिडिओ शूट वगैरे सगळं.
फोटो बिटो सुद्धा काढले आम्ही. पुढं पुढं जरा गर्दी होती गाईज, म्हणून आम्ही ना इकडे आलेलो आहे. आम्हाला कारण की आम्हाला आवडतो एकांत.
थोडस साईडला.
सो तुम्ही खाली पाहू शकता, डायरेक्ट पाणी इथं.
ती गर्दी बघ, ती गर्दी बघ.
असं वाटतं आंघोळ करावं, पण वातावरण पण जरा हे झालं. सो आता आम्ही चाललोय, आम्हाला भूक पण लागली चला ठेवू चालू जरा.
खूप.
तुम्हाला लवाळवाडीचा पूल दाखवतो आम्ही.
चलो.
तिकडे पण लोकेशन बाहेर होईल संस्कार.
हा बोल, आता निघतोय ते.
गाईस, आता आम्ही लव्हाळवाडीतून निघतोय आता.
आता आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलो आहे. आता आम्ही खायच्या जागेवर पण पोहोचलेलो आहे. आता आम्हाला आणलेली भेळ खायची आहे, कारण का जाम भूक लागली आहे.
अरे यार
आणि इथे आम्ही स्पॉट बघितला होता, तिथे खूप गर्दी झालेली आहे. आम्ही जेव्हा होतो तेव्हा कोणच नव्हता आणि आता एवढे जण झालेत, एवढे जण झालेत. आपल्या मेन त्या जागेवर जिकडे आपण बसून खाणार होतो तिकडेच खूप जण आहेत. ठीक आहे, आता जाऊ, बघू थोडंसं पुढे खाली जाऊन, तिकडे जाऊन थोडीशी भेळ खाऊ फटाफट फटाफट.
गाडी आपण कुठं लावायची?
लाव, जोरात बोल,
गाईस तुम्ही पाहू शकता, काहीच तुम्ही पाहू शकता, आम्ही परत तिथंच.
जोश पाहिजे असा.
जोशी तर मला भूक लागली आणि आम्ही चाललोय भेळ खायला. भेळ दाखव रे आपली
भेळ भेळ एकदम मस्त असा असा गाडीतनं
काय.
काढल्यावरच भेळ खूप छान सुगंध येतोय. आणि इथे पार्कवर चालू आहे. ओ my God, माझ्या हातात भेळ आईच्या गावात.
आणि आम्ही चाललो आता इथं खाली भेळ खायला. खूपच खूपच रोमॅन्टिक जागेत आम्ही रोमॅन्टिक रोमॅन्टिक जागेत खायला चाललोय गाईस.
आपल्या खाली उतरायला तर इझी आहे, हा
आपल्या इकडं इकडं नाही जायचं, इकडं जायचं.
खाली उतरायला तर सोपं वाटतंय, चढायला नाकी न येणार आहे.
हा तो नक्की भेळ खायला चाललोय का भेळ चुरून खायला चाललोय तेच कळना काही आम्हाला.
भेळ खाता खाता वर जाईपर्यंत भेळ पचून सुद्धा जाणार.
नाही जाणार, खूप भेळ आहे ती यार. इथले अडचण आहे संस्कार. नाही होय होय बाबू, संस्कार जपुनी.
जमीन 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 जमीन.
अरे इकडे गाडी येते संस्कार, इकडे गाडी येते. पागल, आपण गाडी कशाला लावली तिकडे?
गाडी येते कुठं? आपल्याला बसून कुठे खायचं तिकडे?
इथं खाऊ ना पुढं.
कुठेतरी खाऊ मस्त व्ह्यू एन्जॉय करत.
गाडी नेणार नाही कोणी. हा आरसा दिसतोय चालू.
बरं चल.
काहीच पाहू शकता तुम्ही,
हा इथे खड्डा कसले येतो रे? दाव खड्डा दाव. हा बघ, शिशी करायची.
मी करू शकतो. Oh wow, just looking like wow guys. कसं आहे गाईज? जागा शोध पागल. एवढ्या खाली नाही संस्कार, इथंच बसू.
तिकडे गेलो असतो आपण तसं फिरून.
आता भेळ खाणार आहे मस्त. बस व्ह्यू पाहू शकता, मस्त मस्त आहे.
पाऊस येण्याची शक्यता.
भेळ खोल ना तू. असा व्ह्यू आणि अशी भेळ आणि मित्र. चारी साईडला कोहरा ही कोहरा. कोहरा म्हणजे रे
कोहरा म्हणजे धुकं.
दुकान आहे, कोहरा नाही इथं. चारी साईडनी सुकून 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 आणि मध्ये आमची भेळ, ती पण सुकून. <laughs> तू खोल पटकन यार, भूक लागली. बाबू
सांडते.
कांदा वड ना खालचा बाबा बाबा. आणि टाक कांदा. अरे पोट टाक पटकन. किती टाक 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 टाक.
असाच सगळा उलटा करू.
आपल्या बिसलरी बॉटल घ्यायला लावून टाक ना यार, भूक लागली.
अरे ये
ते टाकून विचार काय करतो?
टाकू.
तो मला ना सगळा कांदा टाक दाद्या.
अरे तो सगळा टाकतोय, लिंबू टाकू का विचारतो तू.
तू भूक नाही लागली याचा अर्थ.
लागली.
मग खा ना पटपट. काय बसता, हे टाकू का ते टाकू?
हे. जाऊ दे.
बसून खा. मी काय कसा बसलो उलटा. समोर पाय कर ना.
सो गाईज, आता आम्ही भेळ खाल्लेली.
भेळ खाऊन झालंय.
आता आम्ही चाललोय रिटर्न.
घरी, कारण खाली आहे झोप.
झोप नाही आली. खाली बाउन्सर नाडी लावली.
गाडी नाही लावली.
भारी वाटला भेळ खाऊन. आता आपण राजूरमध्ये जाऊ, वडे खाऊ, घरी जाऊ, चहा पिऊ.
घरी जाऊ, चहा पिऊ मस्त.
चहाला दिवसातून प्यायचं आहे, चहाच पित नाही मी.
हा अरे पण एकदम असा अद्रक टाकून बाहेर खुर्ची घेऊन बसून चहा प्यायला मजा आहे.
चहाच
साधं सिंपल चहा नाही आवडत एवढा. जाताना कपडे वेगळे होते माझे, येताना वेगळे आले कसे काय.
जादू गाईज, जादू,
जादू झालेला आहे, जादू आलता भेटायला खाली.
मॅजिक आहे गाईज. जर तुम्हाला शिकायची असेल तर आमच्याकडे या.
आमच्याकडे कुठे?
नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन
आमच्याकडे डिस्क्रिप्शनमध्ये, नाहीतर DM करा. आता जायचंय कुठं?
इथून इथून
इथून. ए बापरे, पळू. ओ शेट, बघितलं नसेल कोणी तर बरं आहे, कारण का आम्ही आलो एकदम गुप्त रस्त्याने, जिकडे रस्ताच नाही आणि आम्ही गेलतो खूप खाली.
बंद कर आता फक्त कॅमेरा.
चला खाली उतरताना तर मजा आली, चढताना दम लागलाय.
बहुत अच्छा भाई.
अरे जाने नहीं दे रहे ना आपको, नहीं नहीं।
कोण नाही दे जा केले. निघालो आता घरी परत. आता किती किती टाइम लागेल इकडनं पोचायला घरी?
40 मिनिट,
जोरात बोल.
40 मिनिट गाईज पोचायला लागणार आहे काही 40 मिनिट, 40 एक तास लागला अजून.
हा
रेंज आली असेल तर कॉल कर.
हॅलो गाईज, आम्ही आलोय आता घरी. अंधार पडलाय जरा.
एवढे थकलो होतो की एंडिंग करायलाच विसरलो व्लॉगची.
विसरलो.
आउटरो पण नाही दिला.
जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, कॉमेडी वाटला असेल तर लाईक
आता.
छान झाला यांचा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब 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 काय.
वडे खाऊन आता टॉयलेटला जाणार आहे लोक, म्हणून एंड करा.